नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. MSFबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचा अंतर्गत बदली कार्यालयीन आदेश दाखवणार आहे. हा कार्यालयीन आदेश 11 डिसेंबर 2025 रोजीचा आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, हा महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचा 11 डिसेंबर 2025 रोजीचा कार्यालयीन आदेश आहे. तुम्ही इथे खाली पाहू शकता, महामंडळाच्या विविध आस्थापनेवर कार्यरत सुरक्षाकर्मी यांनी अंतर्गत बदलीकरिता खालील बाबींचे अवलोकन करूनच आस्थापनेचे प्रभारी अधिकारी यांच्या अभिप्रायासह बदली संदर्भातील अर्ज खालील दिलेल्या लिंकवर सादर करावे. आता ज्यांना अंतर्गत बदली करायची आहे त्यांनी या खालील लिंकवर ऑनलाईन अर्ज करायचा आहे. आता ही जी लिंक आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती 12 डिसेंबर 2025 रोजी ही PDF upload केलेली आहे. तिथून देखील तुम्ही हा कार्यालयीन आदेश पाहू शकता व या लिंकच्या माध्यमातून फॉर्म भरू शकता. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक, त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज भरण्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सदरचा अर्ज खालील मुद्द्याप्रमाणे असावेत. आता तुम्हाला जे अंतर्गत बदलीसाठी अर्ज करायचा आहे त्यासाठी कोणकोणते निकष आवश्यक आहेत विषयी यामध्ये माहिती दिलेली आहे. मुद्दा क्रमांक 1 आहे की सुरक्षाकर्मी यांचा एक करार कालावधी पूर्ण झालेला असावा. म्हणजे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून तुम्हाला नियुक्ती दिल्यानंतर तुमचा कमीत कमी एक करार कालावधी म्हणजे 11 महिन्यांचा करार कालावधी पूर्ण झालेला असावा. त्याचबरोबर यापूर्वी सुरक्षाकर्मी यांची विनंती किंवा अंतर्गत बदली झाली असल्यास विनंती व अंतर्गत बदलीनंतर किमान 5 करार कालावधी पूर्ण झालेले असावा. म्हणजे तुमची विनंती किंवा अंतर्गत बदली झाली असेल व तुम्हाला आता पुन्हा अंतर्गत बदली करायची असेल तर कमीत कमी तुमचे 5 करार कालावधी पूर्ण झालेले असावेत. त्याचबरोबर सुरक्षाकर्मींची कसुरी बदली झाली असल्यास कसुरी बदलीनंतर एक करार कालावधी पूर्ण झालेला असावा असं देखील यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर सुरक्षाकर्मी यांची प्रशासकीय बदली झाली असून पुन्हा आस्थापनेवर अंतर्गत बदलीकरिता सादर केलेला अर्ज अपात्र राहील. म्हणजे तुम्ही एखाद्या आस्थापनेवर ड्युटी केली असेल व त्यानंतर तुमची प्रशासकीय बदली झाली असेल व तुम्ही त्याच आस्थापनेवरती पुन्हा अंतर्गत बदलीसाठी अर्ज केला असेल तर असा अर्ज अपात्र ठरवला जाईल असं देखील यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. सुरक्षाकर्मी हा प्रत्यक्ष कर्तव्यावर हजर असावा. म्हणजे अंतर्गत बदलीसाठी अर्ज करत असताना तुम्ही प्रत्यक्षामध्ये कर्तव्यावर आता हजर असणे आवश्यक आहे. अंतर्गत बदली करणाऱ्या सुरक्षाकर्मींनी आपल्या अंतर्गत बदलीच्या अर्जावर आस्थापनेवरील प्रभारी अधिकारी यांची सही व शेरा असणे अनिवार्य आहे, हे देखील यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर सदर अर्ज सादर करताना दोघांपैकी किंवा तिघांपैकी एकच सुरक्षाकर्मी मार्फत अर्ज भरण्यात यावा असं देखील यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. जर 2 किंवा 3 सुरक्षाकर्मी अंतर्गत बदली करत असतील तर त्यापैकी फक्त एकाच जवानाने अंतर्गत बदलीसाठी अर्ज करायचे आहे. सदरचे अर्ज हे व्यवस्थितरित्या भरलेले असलेले पाहिजे असं देखील यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. ज्या सुरक्षाकर्मी यांचे अर्ज चुकीचे असतील त्यांच्या अर्जाचा विचार केला जाणार नाही, म्हणजे त्यांचे अर्ज हे रद्द केले जातील. आता अंतर्गत बदलीसाठी 2 किंवा 3 सुरक्षाकर्मी या संदर्भात त्यांनी इथे उदाहरण देखील दिलेलं आहे की 3 सुरक्षाकर्मी यांच्यामध्ये बदली असेल तर फक्त पहिल्या सुरक्षाकर्मी यांनी अर्ज सादर करावा, बाकीचे 2 सुरक्षाकर्मी यांनी अर्ज सादर केल्यास तीनही सुरक्षाकर्मी यांचा अर्ज हा रद्द करण्यात येईल असं देखील यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. नंतर हा अंतर्गत बदलीसाठी जो अर्ज करायचा आहे तो अर्ज 12 डिसेंबर 2025 ते 22 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 11पर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे असं देखील या कार्यालयीन आदेशामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आता या लिंकवरील हा जो अर्ज आहे तो अर्ज भरत असताना व्यवस्थित भरायचा आहे, त्यामध्ये कोणत्याही प्रकारची चूक तुम्हाला होऊ द्यायची नाही. जर त्यामध्ये कोणत्याही प्रकारची चूक झाली तर तुमचा हा अर्ज रद्द ठरवला जाईल. एक MSF संदर्भातील महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अशाच माहितीसाठी MSF update या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.